या निवडणुकीच्यामध्ये आम्हा लोकांचं लक्ष दोन कारखानदारी संबंधीचं आहे आणि ते दोन कारखाने तुमच्या रस्त्यावर आहेत. एक थेऊरचा कारखाना आणि दुसरा हा कारखाना. पण दोन्ही कारखाने असे तिथं ऊसाची कमतरता नाही. आता थेऊरच्या कारखान्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले ते आणि त्यांनी भाषण करून सांगितलं निवडणुकीच्या नंतर की तीन महिन्याच्या आत मी सगळं नीट करून देतो. आता तीन नाही, एक साडेचार वर्ष झाली, तीन नाही. आता त्या संबंधीची सूचना मी तिथल्या सगळ्या लोकांची बैठक घेऊन त्यांनी सांगितलं की आता तुमच्या थेऊरच्या कार्यक्षेत्रातला ऊस कमी होतो. आपण हडपसरवरून इकडे यायला निघालो की सगळ्या रस्त्यावर मोठ्याच्या मोठ्या इमारतीच बघायला मिळतात. तर लोणी बघा, लोणीला त्या ठिकाणी आता शेती कमी झाली, जवळपास सगळ्या गावातली तिथं जवळची शेती कमी झाली आणि मोठ्या मोठ्या इमारती झाल्या. आणि त्यामुळं तो कारखाना वाचवायचा असेल तर नदी पलीकडे तो कारखाना हलवावा, त्या ठिकाणी ऊस आहे आणि तो कारखान्याचं पुनर्जीवन करणं शक्य आहे. आणि ती चर्चा मी लोकांच्याशी केलेली आहे. आणि या ठिकाणी हलवायची काही गरज नाही, इथं ऊस भरपूर आहे, फक्त कारखाना नीट चालवला पाहिजे. आणि ज्या वेळेला आम्हा लोकांच्या लक्षात आलं की हे नी काम नीट चालेल का नाही, त्यावेळेला अजितने मला विचारलं की मी काही लोकांच्या बरोबर घेऊन मला असं तुम्ही त्याच्यात आहात की आम्ही दौंड शुगर इथं काढू का? मी सांगितलं की दौंड शुगर काढायला माझा विरोध नाही, पण भीमा पाटसवर वाईट परिणाम होता कामा नये. भीमा पाटस जगून दौंड शुगर काढल्याचा आनंद. त्यांनी सांगितलं की त्या भागातलं आमचं अधिक लक्ष राहणार नाही, दुसऱ्या भागातला ऊस कुठल्या भागातला ऊस घेतात, पूर्व भागातला ऊस आम्ही जास्तीत जास्त. ज्यांनी कारखाना उभा केला, पण त्याचा फायदा एक झाला की तो जर कारखाना आज नसता तर सबंध दौंड तालुक्यातल्या ऊसाचं आणि ऊसकरी शेतकऱ्यांचं संसार उद्ध्वस्त झाले असते. आणि त्यामुळे तो कारखाना झाला, ते पेमेंटही करतात, ते एका दृष्टीने बरं झालं. आता फक्त हे सावरायचं काम आहे. आणि याच्या डोक्यावर ओझं इतकं टाकलेलं आहे, ते ओझं कारखान्यावर आहे, ते ओझं गाडीवाल्यांच्या नावावर आहे, ते आणखीन कोणाकोणाच्या नावावर आहे. आता हे सगळं ओझं मिटवायचं काही सोपी गोष्ट नाही, पण कारखान्याची मॅनेजमेंट ज्यांच्याकडे आहे त्यांनी मनापासून मदत करण्याच्याबद्दलची भूमिका घेतली. आम्हाला काही तिथं चेअरमन फेरमन व्हायचं नाही, तेव्हा तुमचं तुम्हाला लक्षात माझे काय नीट चालवा फक्त.
कारखाना नीट चालवा आणि त्यासाठी मदत करण्याच्या बद्दलची सुद्धा तयारी आहे. पण ती तयारी दाखवल्याच्या नंतर ज्यांच्या हातात कारखाना आहे त्यांनी कारखाना नीट चालवला पाहिजे, आर्थिक व्यवहार नीट केले पाहिजेत, या पद्धतीचे पैसे थकवलेले थांबवले पाहिजे. असं आहे की माझ्यासारख्याला काही बरं वाटतं की वर्तमानपत्रात बातमी येते की पुणे जिल्ह्यातल्या अमुक अमुक कारखान्याची साखर जप्त केली. लोक मला विचारतात, हो काय तुमच्या भागातल्या कारखान्याची साखर जप्त केली, कसा कारखाना चालू होतो? एक वाईट वाटतंय सगळं बघून. आणि म्हणून ज्यांना कारखानदारी विश्वासानं देऊन नीट चालवता येत नाही आणि शेतकऱ्यांचे संसार संकटात बाहेर काढण्याच्या संबंधीची पावलं टाकता येत नाहीत, मुख्यमंत्र्यांनी इथे येऊन काही कोटी दिले असं मला कळलं, आता तेच बाहेर निघेल असं वाटतं, पण पुन्हा तेच रडगाणं आहे हे चित्र या ठिकाणी दिसतं. पुन्हा कामगार सांगतात आमचा पगार नाही, सभासद सांगतात आमचा ऊसाची एवढी बाकी आहे. याचा अर्थ राजकारण हे करायचं असतं, पण राजकारण लोकांच्या भल्यासाठी करायचं असतं. राजकारणाचा जो अधिकार जनता आम्हाला देते त्या अधिकाराचा उपयोग जे आम्हाला अधिकार देतात त्यांच्या घरात काही सुधारणा होते, मदत होते, त्यासाठी हे दिलं पाहिजे. आणि ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही सगळीकडे घेतली. ही सगळी पुणे जिल्ह्यामध्ये आज तुम्ही हिंजवडीला गेलात किंवा मगरपट्ट्यामध्ये गेलात, मला आठवत आहे की मगरपट्ट्यामध्ये शेतकरी सगळे माझ्याकडे पूर्वी आले होते. तिथं ऊस होता, थेऊरचे सगळे सभासद होते आणि ते पहिल्यांदा माझ्याकडे आले की पुणे शहर मोठं होतं आहे, आमची शेती पुणे शहरात जाईल, ती वाचवा. ती वाचवायचा निकाल मी घेऊन दिला आणि त्या शेतीला संरक्षण दिलं की याचं नागरीकरण करायचं नाही, कायदा केला महाराष्ट्र. पाच सहा वर्षाच्या नंतर ते शेतकरी माझ्याकडे आले, ते म्हणले इथं धंदा शेतीचा करणं अवघड झालं, कारण पुणे शहर एवढं मोठं झालं की सगळ्या आजूबाजूला इमारती व्हायला लागल्यात, आता शेती करता येत नाही, त्यामुळे शेतीची जमीन बिगर शेतीची करून द्या. म्हणजे पाच वर्षापूर्वी तुम्ही एक सांगता, आज मला हे सांगता. सतीश मगर हे तिथले शेतकरी होते, त्याला म्हणलं सतीश मी मदत करतो. हा नुकताच अमेरिकेत शिकून आला होता. मी म्हणलं ही सगळी तुमची जमीन मी बिगर शेती करून देतो, पण माझी एक अट आहे की बिगर शेती झाल्यावर बिल्डरना जमीन विकायची नाही.
तुमच्या पुढच्या पिढीच्यासाठी ती जमीन तुम्ही ठेवायची आणि बांधकामाचं काम तुम्ही लोकांनी करायचं आणि ते उत्पन्न कायमचं शेतकऱ्याला मिळेल याची काळजी घ्यायची. आणि हे करत असाल तर मी हे तुमचं काम करून देतो. आणि त्यावेळेला देवेगौडा हे प्रधानमंत्री होते, त्यांच्याकडे सतीशला मी घेऊन गेलो आणि ती जी शेतीची जमीन बिगर शेती करून तिथं एक नागरी वसाहत उभं करण्याच्यासाठी प्रकल्पाला परवानगी दिली. मला आनंद आहे की सगळे शेतकरी एकत्र आले, कोणी जमीन विकली नाही. त्या जमिनीची किंमत त्यांना मिळत होती चौदा ते पंधरा लाख रुपये एकर. आज त्यांनी स्वतःची कंपनी काढली, स्वतःची जमीन शेअर होल्डर केली, इमारती बांधल्या. आज त्या ठिकाणी आय टीच्या क्षेत्रामध्ये साठ हजार मुलांना काम आहे. साठ हजार. मगरपट्टा तुम्ही बघितले असेल, मगरपट्टा गृहनिर्माण प्रकल्प, एवढ्या लोकांना काम मिळालं. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे जेवढे व्यवसाय झाले, रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट होतं, सतीशने काय केलं माहिती आहे, जे सगळे सभासद होते त्यांच्या घरातल्या सुना बोलवल्या आणि त्यांना सांगितलं की हे काम तुम्ही चालवायचं. त्यांना शिकवलं रेस्टॉरंट कसं चालवायचं. सात हजार लोक त्या ठिकाणी जे काम करतात त्या चाळीस एक हजार लोक बाहेर येतात, त्यांचा रोजचा डबा हे आमच्या सुना सगळ्या पुरवतात. ते घरात एक उत्पन्न झालं. त्याच्याशिवाय तिथं वाहनं लागतात. सतीशने दहा लोक काढले, त्याला बँकेचं कर्ज मिळवून दिलं आणि आज जवळपास सव्वाशे टॅक्स्या त्या ठिकाणी या तरुण मुलं चालवतात जे मूळ जमीन मालक आहेत. आणि हे सगळं उत्पन्नाचा मार्ग मिळाला आणि त्याबरोबर जमिनीची किंमत कशी दिली, जमीन तिच्या शेअरहोल्डर म्हणून, भागधारक म्हणून त्याची जमीन जमा केली. आज एका एकराला दरवर्षी त्या शेतकऱ्याला सोळा ते अठरा लाख रुपये डिव्हिडंड मिळतो रो दरवर्षी. आता तुम्ही सांगा, एक एकर ऊसाचे एवढे पैसे मिळतात का? कधी पाहिले होते का आपण शेतीचे एवढे पैसे? आणि हे दरवर्षी मिळतात त्यांना. सांगायचं तात्पर्य हे की असे प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळी या पद्धतीने आपण पावलं टाकली तर लोकांच्या जीवनात बदल होतो. दौंड तालुका काय, शिरूर तालुका काय, या ठिकाणी लक्ष देत असताना पाणी, ऊस, कारखानदारी, औद्योगिक वसाहती हे काढण्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन तिथल्या लोकांचं जीवन बदललं पाहिजे, सुधारलं पाहिजे. आज मी दौंड तालुक्यात तरी जाता येता बघत असतो आणि कुणाच्या घरात लग्न असलं तर कुठं लग्न विचारल्यावर सांगतात अमुक अमुक ठिकाणी.
तर लग्नाला मांडव खेळता टाकायचा, आता मांडव राहिलाच नाही. आता ही असली सगळी कार्यालय आली, पण कार्यालय असतात ह्याचा विचार करून चालत नाही. गाड्या पार्किंगला कुठं जागा हे बघावं लागतं. आणि माझी खात्री आहे की आता बाहेर पाच पन्नास शंभर गाड्या उभ्या असतील. होते का कधी? आज एवढ्या शेकडो गाड्या आज आपल्या सगळ्या ठिकाणी आल्या, कुणाच्या गाड्याचे? शेतकरी कुटुंबातले. मी अनेकदा.